दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
Maharashtra शासन, Maharashtra वन विभाग आयोजित जागतिक वन दिनानिमित्त एका कार्यक्रमाचे आयोजन वाशी येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमादरम्यान वनसंरक्षणाच्या प्रभावी कामाबद्दल तसेच वनसेवेतील उत्कृष्ट काम करणारे अधिकारी, कर्मचारी यांना साल दोन हजार वीस दोन हजार एकवीस, दोन हजार एकवीस दोन हजार बावीस, दोन हजार बावीस दोन हजार तेवीस चे पदक वितरण Maharashtra राज्याचे वनमंत्री व पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री Ganesh naik यांच्या हस्ते देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी सर्व मान्यवरांनी वनविभागाच्या कारकिर्दीवर प्रकाश टाकला. आपल्या संभाषणात वनमंत्री Ganesh naik यांनी सांगितले की या ठिकाणी सन्मानार्थ जे पदक देण्यात आले आहे ते पदक म्हणजे तुमच्या शौर्याचा सन्मान, जिद्दीचा सन्मान आहे आणि आपल्या मागे येणाऱ्या प्रत्येकाला हे पदक प्रेरणा देणारा आहे.
आपण सगळे घटक आहोत, ह्याच्यामध्ये कोणी छोटा मोठा नाही, मानवी त्या भावनेतून, परंतु वरिष्ठांचा मान सन्मान हा केलाच पाहिजे, वरिष्ठांच्या आज्ञा ह्या पाळल्याच पाहिजेत आणि आपल्याला दिलेल्या कर्तव्याच्या अनुसरून काम केलंच पाहिजे. तो कर्तव्याचा भाग आहे आणि ज्या माणसाचं आपल्या कामावर प्रेम नसेल त्या माणसाला त्याच्यातून यश मिळणार नाही. ही पदकं म्हणजे काही मेटलची तुकडे नाहीत, हा सन्मान आहे, हा शौर्याचा सन्मान आहे, हा तुमच्या असलेल्या जिद्दीचा सन्मान आहे आणि तो निश्चितपणे आपल्या पाठीमागे येणाऱ्या सर्वांना प्रेरणा देणारा असणार आहे.
पुढे त्यांनी असेही सांगितले की त्यांची संकल्पना राज्य सरकारच्या अर्थसंकल्पाशिवाय वनखाते स्वतःच्या पायावर उभे राहिले पाहिजे अशी आहे आणि यामध्ये निश्चितच ते यशस्वी होतील.
म्हणजे माझी संकल्पना आहे की राज्य सरकारच्या बजेटच्या विना Forest खातं स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे, नुसतं उभं राहून नाही तर चाललं पाहिजे आणि ते गतिमान पद्धतीनं धावलं पाहिजे आणि तो धावेल असा विश्वास व्यक्त करतो.
दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.